नमस्कार, प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा. शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख गणेश म्हात्रे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून रबाले गोटवली परिसरातील नागरिकांसाठी विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेले. या कार्यक्रमामध्ये गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. बारावी इयत्तेत उत्तीर्ण झालेल्या अशा गुणवंत विद्यार्थ्यांचाही मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. सामाजिक क्षेत्रामध्ये विविध असे उल्लेखनीय कार्य करणाऱ्या समाजसेवकांचाही सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. गणेश म्हात्रे यांना शुभेच्छा देण्यासाठी ठाणे जिल्ह्याचे खासदार नरेश म्हस्के व नवी मुंबई जिल्हा प्रमुख विजय चौगुले, युवा नेतृत्व शुभम विजय चौगुले, सागर चौगुले, माजी नगरसेवक मनोज हळदणकर तसेच विविध सामाजिक संस्थेतील पदाधिकारी, सदस्य तसेच शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना नरेश म्हस्के म्हणाले की, मी लोकसभा निवडणुकीसाठी ज्यावेळेला माझी उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेला बाराच दिवस फक्त माझ्याकडे शिल्लक होते. या बारा दिवसामध्ये आज नवी मुंबई असो किंवा अन्य ज्या काय ठाणे जिल्ह्यातले जे काय मतदारसंघ आहे त्यांनी त्या मतदारसंघाचा मी खरोखरच या ठिकाणी आभार मानतो, कारण त्या बारा दिवसामध्ये मला मोठ्या मताधिक्याने निवडून आणले. मी सर्व मतदारांचं या ठिकाणी आभार मानतो. गणेश म्हात्रे हे जरी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख असले तरी ते सामाजिक कार्यामध्ये सिंहाचा वाटा आहे आणि म्हणूनच त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी विविध कार्यक्रम राबवले आहेत. खरोखर त्यांना या निमित्ताने मी वाढदिवसाच्या त्यांना शुभेच्छा देत आहे.
करण्याच्या दृष्टीने आज महिलांना भिकारी म्हणण्याचा काही जणांनी जो काही पण घेतलेला आहे, लोकांवर टीका करतायत, त्यांना उत्तर आपण सगळ्यांनी द्यायचे. आपले मुख्यमंत्री कार्यक्षम आहेत, कार्यसम्राट मुख्यमंत्री आहेत आणि दिलेला शब्द ते पाळतायत. त्याच्यामुळे आपण सर्वजण त्यांच्या पाठीशी उभे राहूया. तुम्ही सर्वजण त्यांच्याशी पाठीशी उभे राहिलेले आहात, त्याबद्दल सुद्धा मी तुमचा आभार मानतो आणि पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. वाढदिवसाच्या दिवशी फक्त बॅनर फ्लेक्स न लावता समाज उपयोगी कामं जी आपण करताय, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करताय. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलं होतं, शिवसेना शिवसेना म्हणजे काय, शिवसेनेची शाखा म्हणजे काय, शिवसेनेचं जनसंपर्क कार्यालय म्हणजे काय, की ज्या कार्यालयातून ऐंशी टक्के समाजकारणाचं काम करत करेल आणि ज्या कार्यालयातून वीस टक्के फक्त राजकारण करेल, अशा पद्धतीने आपण जी कामं करताय ही समाजकारणाची कामं आहेत. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी जो आपल्याला मंत्र दिला होता, जे तत्व दिलं होतं, त्याचं तंतोतंत पालन करताय, म्हणून तुमचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करतो आणि तुम्हाला भावी आयुष्याकरता शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे मी देतो ना, काय टेन्शन आहे.
आज आमच्या शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख गणेश म्हात्रे साहेब यांचा आज पन्नासावा वाढदिवस. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपले लोकप्रिय खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांनी आज त्यांच्या वाढदिवसाला येऊन इथं त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच आपले जिल्हाप्रमुख विजय चौगुले साहेब यांनीसुद्धा त्यांना शुभेच्छा दिल्या. जसे तुम्ही बघू शकतात की फक्त बॅनर फ्लेक्स हे न लावता त्यांनी आज शाळेच्या विद्यार्थ्यांना जे सगळे उपयोगी वस्तू असतात शाळेसाठी, त्यांनी शाळेच्या विद्यार्थ्यांना आज त्यांनी उपयोगीच्या वस्तू दिल्या, शाळेच्या वस्तू दिल्या. तसंच त्यांना त्यांचा सन्मान केला आणि व त्यांना छत्री वाटपसुद्धा केला. आणि तसंच जे ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना त्यांचासुद्धा आज मान सन्मान त्यांच्या हाती होणार आहे. आणि ईश्वरचरणी हीच प्रार्थना करतो की असाच आज जसा पन्नासावा वाढदिवस मोठा केला तसाच दरेक वाढदिवस मोठा होत राहू आणि आज खासदार आलेत, पुढच्या वर्षी मुख्यमंत्री होऊ, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
अ, जे ब्रीदवाक्य आहे त्याला मी शंभर टक्के पूर्ण उतरण्याचा प्रयत्न करेन आणि जी जबाबदारी दिली असे तुम्ही बोलताय, ही जबाबदारी माननीय विजय चौगुले साहेब जिल्हा प्रमुख यांनी दिलेली आहे आणि त्यांचा कुठेही माझ्यावरचा विश्वास हा कुठे ढासळणार नाही याचा मी प्रयत्न करेन. राज समाजकारण जे बोलताय, आज सकाळपासून रक्तदान शिबिर होतं, आता दहावी बारावी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आहे. गावातील एक साठ सत्तर लोकं जे सामाजिक कार्यात कुठेही न बोलवता जे काम करतात, जे जातात आणि काम करतात, त्या लोकांचा सत्कार आहे. अ, मी गावातच जवळजवळ दहा हजार डझन राख्या वाटल्या, रक्षाबंधनची एक भेट गावातल्या महिलांना दिलेली आहे. त्याच्यानंतर जे काही विविध कार्यक्रम, छत्र्या वाटप आहेत, काही स आहे, अजून रक्तदान शिबिर झालं, जे काही आहे ते असे कार्यक्रम माझ्या हातून.
Bureau report, Prabodhan Disha news, Navi. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.